अरे काय लावला या ठिकाणी? लोक आपल्याकडे टाका वाका बघतायत. ए ते चिमणे कुठे आहे माझे? ए चिमणे, चिमणे भोरकन उडाली वाटतं. मला पाहिजे छत्री, कारण आपल्या सगळ्यांची आहे मैत्री. अयो, काहीतरी गडबड काय हो, थांबा. माझ्या आवडीला पण घ्यायची छत्री, आता कसं काय व्हायचं? अरे बापरे अशोक, आमये कसं काय, बरं आहे ना बाबा? टाळ्या पण वाजवत नाही कोण. मरू दे. नमस्कार, माझं नाव Ashish Pundalik Satpute. आता आपल्या सगळ्यांचं थोडंसं दंतमंजन करतो, आपलं मनोरंजन करतो. सगळ्यांनी स्टँडअप कॉमेडी केली, मी सुद्धा स्टँडअप कॉमेडियन आहे, पण स्टँडअप करता करता मी थोडं मिमिक्रीकडे पण वळलो. तर काही कलाकारांचे आवाज मला आपल्याला ऐकायला आवडतील अशी माझी इच्छा आहे. तर समजा आता वातावरण आलेच, पावसाळी वातावरण म्हणल्यावर लोक छत्र्या वापरतात. समजा छत्री घ्यायला जर काही मराठी कलावंत छत्री घ्यायला गेले तर काय गमती जमती घडतील. सगळ्यात पहिले छत्री घ्यायला आलेत आपल्या सर्वांचे लाडके निळूभाऊ. अगोदरच पाऊस, त्याच्या धोतर वल्ल, धोतर वर घेतलं त्यांनी निळूभाऊ. अरे छत्री पाहिजे, छत्री पाहिजे. समर्थ म्हणतो काय कुत्री पाहिजे तुझ्या इथं निवडून तुझं तुझं. अरे छत्री म्हणलं कानात काय गेलं का तुझी? हा छत्री किती रुपयाची दाखवू? तुझ्याकडे किती रुपयाची? शंभर, दीडशे, दोनशे. अजिबात नको. मग किती रुपयाची? पंच्याहत्तर रुपयाची दाखव. आता पाठीमागून येतात भरत जाधव, पण त्यांच्या अंगात तुम्हाला माहिती आहे भूतं घुसतात, ते त्यांच्या स्टाईलमध्ये येतात आणि भरत जाधव म्हणतात आ आ आ, कसं काय व्हायचं गलगले. लोक आपल्याकडे बघतायत, आपण त्यांच्याकडे बघतोय. अण्णा मला जावायला जावायला जावायला. अरे गोड गोज रे, लाज लाज रे ताई, तू होणार नवरी, कसं काय व्हायचं बाबा लगे डिंचांग डिचांग डिंचांग डिचांग. दुर्गे भवानी सोड, दुर्गे सोड. मला मला भरत आवाज अगदी बरोबर काढला. दुकानदार घाबरतो, हा म्हणतो छत्री पाहिजे घ्यायला काय होतंय का, लिंबू आणू याला. तो आला की पाठीमागून दादा कोंडके येतात. तर दादा कोंडके हाफचडीवर त्यांच्याच वेशभूषेमध्ये ना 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 त्याच्या मायला तुमच्या मायला आता मी गाणं म्हणतो, माझ्यासोबत गाणं म्हणा. गंगू तारुण्य तुझं बे धामा बामा. हा एवढंच पाठ आहे बस. त्यामुळे ए छत्री माझ्या छत्री दाखव. म्हणतो दादा कोणती छत्री दाखवू? हिरवी दाखव, पिवळी दाखव, लाल दाखव, कोणती पण दाखव. नाही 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 जर छत्री दाखवली तो दा दांडा घेईन आणि तुझ्या हो हातात देईन. आता पाठीमागून येतात, टेन्शन येतं, तो काय करायचं बघता तर सगळ्यांचा लाडका, ज्याचा आवाज सहसा ऐकायला मिळत नाही, तो म्हणजे कवट्या महाकाळ. आता ह्याला छत्रीची काय गरज आहे, तरी पण कवट्या महाकाळ आहे. बघतो आणि म्हणतो काय लावलंय शिवापूरच्या गावात?
छत्री पाहिजे. कोण देईल मला जादूची छत्री? दुकानदार तू. तो म्हणतो मी काही नाही केलं. बघता तर पाठीमागून लक्ष्मीकांत बेर्डे त्यांच्या स्टाईलमध्ये लक्ष्मीकांत बेर्डे पाठीमागं गटार, हातपाय भिजलेत. लक्ष्मीकांत बेर्डे, आई त्याच्या आईला त्याचं काय व्हायचं? अरे बापरे, टाळ्या वाजवतच नाही मरू दे. हा काय म्हणता, कसं काय, बरं आहे ना? अहो खरं सांगतो, मी नाही काय केलं, माझ्या आवडीला पण घ्यायची छत्री, आता कसं काय व्हायचं? अरे बापरे अशोक, आ मये कसं काय, बरं आहे ना बाबा? टाळ्या पण वाजवत नाही कोण, मरू दे. आता ही खबर कधी झपाटलेला पिक्चर मधला एक अण्णा आहे, तुम्हाला माहित नसेल, त्यांचं नाव आहे राघवेंद्र अण्णा. तुम्ही आमच्या दादा कोंडके यांच्या पिक्चरमध्ये पाहिलं असेल, ते पण येतात आणि त्यांच्या स्टँडमध्ये बोलतात छत्री घेण्याच्या. आवाज ऐका. अरे तात्या तात्या तात्या, मी तुला किती वेळा सांगितलं मला छत्री पाहिजे, नाही तर तुझं काय खरं नाही. जर तू मला छत्री दिली नाही तर दोन भिंगाच्या मध्ये मी गोळी घाली. तो डायरेक्ट असंच करतो तिथं ना इथं. आता टेन्शन, काय करायचं काय करायचं, बघतात तर ही खबर पळती केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले. आता आठवले साहेब म्हणल्यावर कविता या आल्याच, साहेब पण तिकडेच म्हणतात, म्हणजे या ठिकाणी म्हणायला गेलं म्हणजे मला पाहिजे छत्री, मला पाहिजे छत्री, कारण आपल्या सगळ्यांची आहे मैत्री. काहीतरी गडबड काय, थांबा, मी आहे सगळ्यांचा बॉस, मी आहे सगळ्यांचा बॉस, आणि सगळेजण झाले लॉस. गडबड, हरकत नाही, पाठीमागून कोणी बघा. बघता ही खबर कळती अजित दादा पवार यांना. अरे बापरे, आता काय करायचं? अजित दादा पवार बघतात तर मला असं वाटतं की या ठिकाणी एवढे सगळे प्रमाण वाढत चाललंय, लोक सगळी माझ्याकडे टकामका बघतायत, छत्री घेऊ का रेनकोट घेऊ काय कळना झालं. पण तरी सुद्धा दुकानदार छत्री देतो. आता शेवट असतात, काय करायचं ते सगळ्यांचे लाडके, ज्या आवाजावर आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मला बरेच पुरस्कार भेटलेत, कृषी मंत्री शरद पवार येतात. आता नीट बघा शरद पवार साहेबांचा चेहरा, सगळ्यांना टेन्शन, हे शांत बसले म्हणजे बारा वाजणारच, सांगायची काय आवश्यकता नाही. पवार साहेब छत्रीच्या बोलायच्या अगोदरच पवार साहेब म्हणतात,
शेवटी शिकारी मला असं वाटतं की पावसाळ्यामध्ये सगळ्यांनी छत्री वापरली पाहिजे. जर तुम्ही छत्री वापरली नाही तर पाणी डोक्यावरून निघून जाईल. त्याच्यामुळे प्रत्येकाने छत्री वापरा. जास्त काय सांगू शकत नाही, पाठीमागे नाना पाटेकर आहेत.
नाना नाना म्हणतो,
ए, अरे काय लावलं या ठिकाणी? लोक आपल्याकडे टाका वाका बघतायत. ए ते चिमणे कुठे आहे माझे? ए चिमणे, चिमणे भुरकन उडाली वाटतं. काय बोलाव काय कळत नाही. ए कोणी छत्री देता का रे छत्री? ए छत्रीवाल्या छत्री दाखव.
हा म्हणतोय, सांगतोय का घाबरवतोय? तो पण छत्री देतो. बघतात पाठीमागं राजकुमार येतात. आता हिंदीमधले काही कलावंतांचे आवाज, राजकुमार त्यांच्या स्टाईलमध्ये येतात. हातात लॉलीपॉप हा, लक्षात ठेवा, पाच रुपयाचा आपण खात होतो. आणि म्हणतात, तोंडात मध्ये हात लॉलीपॉप घालतात आणि म्हणतात, अ, अ, जानी अ, एक बात अ, ध्यान में रखो, अ, हम हम है, अ, तुम अ, तुम हो, अ, छत्रीवाल्या, अ, छत्री दाखव नाहीतर छत्रीचे अ, पैसे नाही मिळणार. तो म्हणतो नाही देतो, दाखवतो दाखवतो. आता सगळ्यात शेवट सगळेजण छत्री घेतात. मला याच्यातून एवढंच सांगायचं आहे, आता तुम्ही सगळ्यांनी छत्री आणली असेल, आणली ना? कोणी कोणी आणली एकदा हातवर करा, त्याच्यावर महत्त्वाचं आहे, हात तर वर करा. हां, त्या जाताना मला सोबत घेऊन जा. तर असे काही बरेच गमती जमती असतात. आणि मला अ, या सोहळ्याला बोलवलं मी, अ, टॉकीचं टीनी, मला असं वाटतं एकदा टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी, जोरदार टाळ्या. एका कलाकाराला चांगल्या मला असं वाटतं व्यासपीठ आणि प्लॅटफॉर्म देण्यासाठी त्यांनी एवढा चांगला प्रयत्न केला आहे. आणि माझ्या आवाजावर तुम्ही ज्या काही टाळ्या वाजवल्या, माझ्याकडून त्यांना शुभेच्छा आहेत. जो माझ्या आवाजाला ज्यांनी सगळ्यात जास्त टाळ्या वाजवल्या त्याला भेटणार माझ्याकडून जाताना घरी एक हजार एक शुभेच्छा. Thank you so much, thank you, thank you, thank you.